साताऱ्यात बसस्थानकात आरडाओरडा करणाऱ्या तरुणांना हटवल्याने हवालदारावरच वार. पोलीस कर्मचाऱ्यांवर कोयत्याने वार करून संशयित पळाले. पोलीस कर्मचारी गंभीर जखमी अवस्थेत खासगी रुग्णालयात दाखल. या घटनेने पोलीस दलात मात्र खळबळ. संशयितांची धरपकड, 3 आरोपी ताब्यात.
Preview.
Satara बसस्थानकाबाहेर आरडाओरडा करत दंगा करणाऱ्या तरुणांना हटकल्याने एका तरुणाने हवालदार दत्ता पवार यांच्या काखेत कोयत्याने वार केले. यामध्ये पवार जखमी झाले. त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली असून 9 टाके घालण्यात आले आहेत. ही धक्कादायक घटना शनिवारी रात्री 10:30 वाजता घडली.
नेमकी काय झाली घटना?
या प्रकरणाची माहिती समजल्यानंतर पोलीस अधीक्षक समीर शेख, स्थानिक गुन्हा शाखेची टीम तसेच सातारा शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरणाचे पथक या ठिकाणी पोहोचले. पोलिसांनी CCTVची तपासणी करून झोपडपट्टीत शोध मोहीम राबवली. त्यावेळी 3 युवक पोलिसांच्या हाती लागले. तिघांनाही ताब्यात घेतले असून त्यांच्यावर खुनाच्या प्रयत्नाचा तसेच शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बाहेर स्टँडच्या बाहेर रोडवर पोरं दंगा करत आहे ती की मला आत चौकीमध्ये कळलं. त्यानंतर मी त्यांना हाकायला गेलो, हाकललं त्यांना. हाकलल्यानंतर ते गाडीनं टू व्हीलरवर गेले आणि परत गाडी टू व्हीलरनं माघारी आले आणि जाताना माझ्यावर वार केला त्याने. असा तो प्रकार आहे.
त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे काय?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.